चांदण झाली रात, सोमजाई देवीची पाहते वाट. चांदण चांदण झाली रात, सोमजाई देवीची पाहते वाट. हाती घेऊन हळदी कुंकवाचा ताट. हाती घेऊन सिंगल बोलू.
सिंगल बोलू ना.
हाती घेऊन हळदी कुंकवाचा ताट, सोमजाई देवीची पाहते वाट. पुण्याचं सोनार बोलवा ग, आईला मुकुट घडवा. पुण्याचं सोनार बोलवा ग, आईला मुकुट घडवा ग. पुण्याचं सोनार बोलवा ग, आईला मुकुट घडवा ग. चांदण चांदण झाली रात, सोमजाई देवीची पाहते वाट.
महाडमधील जागृत देवस्थान सोमजाई माता चांभारखिंड देवीच्या भातशेतीची लावणी. चांभारखिंडमधील ग्रामस्थांनी एकत्र येत केली देवाच्या शेतीची लावणी. महिला, पुरुष, बालगोपालांनी पारंपरिक पद्धतीने केली देवीच्या शेताची लावणी. पूर्वापार परंपरा आजही चांभारखिंड ग्रामस्थांकडून जोपासली जाते. यावर्षी पावसानं मे महिन्यातच सुरुवात केली आणि शेतकऱ्यांना पेरणी करणं देखील अवघड झालं. मात्र शेतकऱ्यांनी पावसाची थोडी उघडीप पाहून पेरणी केली आणि जून महिन्यामध्ये पाऊस चांगल्या पद्धतीनं झाल्यानं शेतकऱ्यांनी लावणीला सुरुवात केली. काही ठिकाणी लावणी पूर्णत्वास आली आहे तर काही ठिकाणी अजून बाकी आहे. त्यातच पावसानं दडी मारली आहे. अशातच शेतकरी राजा काही प्रमाणात हवालदिल झाला. डोंगर भागातील शेतकरी पावसाची वाट पाहत असला तरी महाड शहराच्या शेजारी चांभारखिंड गावातील शेतकऱ्यांची लावणी पूर्णत्वास नेली आहे. चांभारखिंड गावाची एक वर्षानुवर्षाची परंपरा आहे. या गावामध्ये गावचं ग्रामदैवत जागृत देवस्थान आई सोमजाई माता मंदिराची भात शेती आहे आणि ही भात शेती गावातील शेतकऱ्यांची भात शेती लावणी झाल्यानंतर संपूर्ण गाव एकत्र येऊन या भात शेतीची लावणी केली जाते. कित्येक वर्षांची ही परंपरा सुरू असून कालांतरानं या गावानं ही परंपरा आपल्या सोयीनुसार आपल्या गावातील अलीनुसार चालवली आहे. या गावात 3 आळी आहेत आणि दरवर्षी आलटून पालटून एक एक आली या देवाच्या भातशेतीची लावणी करतात. यावर्षी देखील या भातशेतीची लावणी मोठ्या उत्साहात करण्यात आली असून या भातशेतीतून मिळणारं तांदूळ हे देवी सोमजाई मातेच्या वर्षभरातील सर्व कार्यक्रमांसाठी वापरले जातात. ज्या अलीचा साल असेल ती आली या वर्षातील सर्व कार्यक्रमांसाठी उपस्थित राहून देवी सोमजाई मातेचे कार्यक्रम पार पाडते. आज चांभारखिंड गावातील मधल्या अलीमधील सर्वच महिला, पुरुष आणि लहान थोर बालकं या देवीच्या लावणीसाठी उपस्थित होते. गुन्ह्या गोविंदानं आज भातशेतीची लावणी करण्यात आली. यावेळी महिलांनी लावणी करत असताना कोकणातील पारंपरिक गीते देखील गायले, तर लहान थोर हे लावणीमध्ये सहभागी होत शेतातील चिखल तोडवण्याचं काम देखील करत होते. तर तरुणाई याचा मनसोक्त आनंद घेत तोंडावर आलेल्या दहीहंडीचा सराव देखील या ठिकाणी करताना पाहायला मिळत होते. या लावणीनंतर आलीमधील सर्व महिला पुरुषांनी एकत्रित जेवण करत मालवणीचा आनंद घेतला. यावेळी गावातील सरपंच तुकाराम पालकर, माजी सरपंच आणि सोमजाई माता ट्रस्टचे उपाध्यक्ष जयंत पवार, माजी उपसरपंच गणेश खांबे, सदस्या प्रगती सावंत, ट्रस्टचे अध्यक्ष किशोर जाधव, विश्वस्त रामचंद्र शिगवण, गुलाब मनवे, पुजारी, ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग कोडपणे, जय भवानी क्रीडा मंडळ अध्यक्ष मधुकर पेंढारी, ग्रामस्थ श्रीधर पवार, गणपत मनवे, हनुमती पवार, रंजना पालकर, समिता पवार, माजी पंचायत समिती सभापती सिद्धी खांबे इत्यादी मान्यवर देखील उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आज आमची सर्वांची लावणी झाली आणि लावणी केल्याच्या नंतर आम्ही सर्वांची लावणी झाल्याच्या नंतर आम्ही देवीची लावणी करतो आणि सगळ्याच्या खेलीमिलीच्या वातावरणाने आम्ही सर्व महिला एकत्र येऊन महिला पुरुष सगळे ही लावणी करतो आम्ही सगळ्या आनंदाने. आणि त्यानंतर आम्हाला देवाचे नैवेद्य वगैरे खीर वगैरे झाली मागाशी, त्यानंतर आता जेवण पण आहे. हे लावणी झाल्याच्या नंतर आमच्या सालाबाद प्रमाणे मग शिमगा हे गणपतीपासून पावत्याला पण आमचं जागरण असतं आणि सर्व महिला एकत्र येऊन एक ठिकाणी आम्ही जागरण करतो. पुरुष मंडळी या मंदिरामध्ये येऊन जागरण करतात. त्यानंतर आमचे हंडीचं पण या हंडीचे पण थर लावतात, महिला पुरुष दोन्ही पण थर लावतात. अशा प्रकारे आमचं हे कार्यक्रम आता लावणी झाल्याच्या नंतर हे कार्यक्रम सगळं चालू होतं. 9 दिवसाला अश्विन महिन्याच्या 9 दिवसाला,
अश्विन महिन्याच्या 9 दिवसाला, अश्विन महिन्याच्या 9 दिवसाला,
अश्विन आसनावर बैसली ग, आसनावर बैसली,
आई माझी आसनावर बैसली, आसनावर बैसली,
आई माझी कुणी बांधिला, आई तुझा पाया कुणी खोदिला,
आई तुझा पाया कुणी बांधिला, आई तुझा पाया कुणी बांधिला,
बांधिला सामर्थ्यांच्या मोरानी ग, सामर्थ्यांच्या लोकांनी,
चांभारखिंडच्या लोकांनी ग, चांभारखिंडच्या लोकांनी.
अश्विन महिन्याच्या 9 दिवसाला ग, अश्विन महिन्याच्या 9 दिवसाला.
अश्विन महिन्याच्या 9 दिवसाला ग, अश्विन महिन्याच्या 9 दिवसाला.
आई माझी आसनावर बैसली ग, आसनावर बैसली.
आई माझी आसनावर बैसली ग, आसनावर बैसली.
आई सोमजाई देवस्थान ट्रस्टच्या वतीनं सर्वांचे स्वागत करतो. या ठिकाणी साळबादप्रमाणे दरवर्षी गावकी सर्व गावातील लोकांची लावणी झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांची आमच्या देवीची या ठिकाणी शेती आहे ती लावणी केली जाते. संपूर्ण प्रत्येक आळीमध्ये हा मोसम दरवर्षी दिला जातो. त्याप्रमाणे आमच्या मधल्या अलीकडे हा या वर्षीचा लावण्याचा मोसम आहे. तरी संपूर्ण महिला, तरुण, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आवर्जून या लावणीसाठी उपस्थित राहतात आणि आनंदाने खेळीमेळीच्या वातावरणात लावणीचा हा उत्सव मोठ्या उत्सवाने साजरा केला जातो. आणि या ठिकाणी जो मालवणी म्हणतात, हा मालवणीचा प्रकार या ठिकाणी संपूर्ण आमची आली प्रत्येकाला या चिखलामध्ये नेऊन चिखल लावून लोळून त्याला चांगल्या आनंदानं ही लावणी आम्ही सादर करतो. आणि या ठिकाणी आमच्या सोमजाई देवीच्या वतीनं सर्वांचं पुन्हा एकदा पुन्हा आभार मानतो आणि मी इथंच थांबतो.
नमस्कार मंडळी, मी चांभारखिंड ग्रामस्थ सरपंच तुकाराम पालकर. आज दरवर्षी पूर्ण ग्रामस्थ चांभारखिंड मिळून महिला, लहान लहान मोठे सगळे वृद्ध मिळून आमच्या सोमजाई मंदिर ट्रस्ट चांभारखिंड देवीची जी शेती आहे त्याची लावणी ही दरवर्षी सालाबादप्रमाणे केली जाते. तीन आली मिळून दरवर्षी एका एका आलीला चान्स मिळतो. यावर्षी मधली आलीच्या तर्फे सर्व ग्रामस्थ, महिला, लहान वृद्ध मिळून यात आम्ही लावणी करत आहोत. या ठिकाणी सर्व वर्षभर अगदी होळी असेल, दसरा असेल, अगदी मोठ्या उत्साहात शिमगा असेल, मोठ्या उत्साहात कार्यक्रम पार पडला जातो. आणि ही जी लावणी आहे ती पूर्ण गाव ग्रामस्थांची लावणी झाल्यानंतर ही देवीची लावणी करून पूर्ण गावाची लावणी पूर्ण पूर्ण होते. एवढं बोलून मी इथेच थांबतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. समजायचं.
नमस्कार, गणेश खांबे, मी शेतकरी आहे. तसंच या आमच्या देवीची लावणी करतोय. आता आपण बघतोय पूर्ण ग्रामस्थ, महिला मंडळ, लहान मुलं येऊन यातून जो भात पिकतो तो दसऱ्याचा नैवेद्य असेल, होलीचा नैवेद्य असेल, आमचा वर्धापन दिन असेल आणि पूर्ण जत्रा होतात, मानं देतो आम्ही बोकडाचे किंवा इतर मानं देतो. हा तिला या शेतामधला तिच्या जागेमधला तिला तांदूळ लागतो. त्यामुळे आम्ही दरवर्षी म्हणजे इथे आता आहेत वयोवृद्ध 50-60-60 वर्षाची माणसं आहेत, त्यांना पण त्यांच्या अगोदरपासून ही पिढ्यानपिढ्या ही प्रथा चालू आलेली आहे. हीच पिढ्या आम्ही जरी म्हातारा झालो किंवा आमची मुलं आली तरी ही तिला नैवेद्याचा मान आहे. ती जवळजवळ 60-70 65च्या आसपास गुंठ ही जागा आहे आमची देवस्थानची.
त्यातून उत्पन्न येणारा आम्ही अजिबात कुठे विकतला जात नाही, पूर्ण का असतो तो इथेच. आताही आम्ही या लावणीचा जो जेवण बनवणार आहोत तो ह्या जागे म्हणजे पिकलेलाच आम्ही जेवण बनवतो आणि देवीला नैवेद्य दाखवून असा मोठा हा आमची परंपरा या चांभारखिंडला देवीला लाभलेली आहे.